नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास आंब्याच्या शिऱ्याची रेसिपी सादर करीत आहे. एक वाटी रवा घेणे, एक वाटी हापूस आंब्याचा रस घेणे, एक वाटी पाणी घेणे, एक वाटी दूध घेणे, एक वाटी साखर घेणे, परत बदाम घेणे थोडे, काजू थोडे घेणे आणि वेलदोडा घेणे. वेलदोडा हे थोडं साखर घालून बारीक करून घेणे. हे खायला खूप चविष्ट लागतं. हापूस आंबा असल्यामुळे शिऱ्याला खूप छान चव येते. त्यात साजूक तूप घालणे. तूप घालून खरपूस भाजून घेणे. भाजल्यामुळे त्याला छान तूप सुटतं व खमंगपणा येतं. तोपर्यंत आपण वेलदोडा बारीक करून घेणे. थोडी साखर घालून बारीक केल्यामुळे आपला वेलदोडा बारीक करून झाला आहे. आता आपण थोडं काजू जाडसर वाटून घेणे. काजू वाटल्यामुळे छान चव येते व दिसायलाही छान दिसतं. आता आपले काजू वाटून झाले आहेत. आता आपण बदाम पण वाटून घेणे.
बदाम घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते व खायला पण स्वादिष्ट लागतं. आता बाजारात भरपूर हापूस आंबे येत आहेत, तुम्ही पण घरच्या घरी करू शकता. तर आपले बदाम वाटून झाले आहेत. आता रवासुद्धा खरपूस भाजून झाला आहे. अगदी तूप छान सुटलं आहे. आता आपण एक वाटी पाणी घालत आहोत व एक वाटी दूध घालत आहोत. आता आपण साखर घालत आहोत. आणि काजू बदाम पण घालत आहोत. आणि थोडं केशरचे काड्या घालत आहोत. आता आपली साखर विरघळत आहे. साखर छान विरघळत आहे. आता आपण रवा घालत आहोत.
अगदी एका वाटीला तीन वाटी प्रमाण बरोबर आहे. नंतर आपण रस घालत आहोत. अगदी पिवळा कलर आला आहे, तुम्ही पाहू शकता. खूपच छान शिरा झाला आहे. हापूस आंबा घातल्यामुळे त्याला खूप छान चव आली आहे. एक वाटी पाणी, एक वाटी दूध, एक वाटी साखर, एक वाटी रवा आणि एक वाटी आंब्याचा रस असे प्रमाण घेतल्यामुळे अगदी व्यवस्थित शिरा झाला आहे. पाच मिनटं झाकून ठेवणे. आता आपला गरमागरम शिरा तयार आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी आंब्याचा कलर आला आहे. एकदम गरम गरम शिरा हे खूप चविष्ट झालं आहे. आता ह्यावर आपण काजू बदाम घालत आहोत डेकोरेशनसाठी आणि केशरच्या काड्यासुद्धा घालणे. अशा प्रकारे आपला एकदम झटपट होणारा शिरा, हापूस आंब्याचा शिरा तयार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.